काशी आणि उज्जैननंतर होणारा पंढरपुरातील कॉरिडॉर रद्द करण्यासाठी आता नागरिक रस्त्यावर उतरले आहेत मंदिर परिसरातील स्थानिक रहिवाशी व्यापारी यांनी आज रस्त्यावर उतरून एकच जिद्द कॉरिडॉर रद्दच्या घोषणा देत विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा घातली मंदिराच्या प्रदक्षिणेला कॉरिडॉर विरोधी घोषणेने एक प्रकारे मोर्चेचे स्वरूप आले होते तसेच कॉरिडॉरचा प्रस्तावित असणाऱ्या आराखड्याच्या तथा नकाशाच्या प्रती या चंद्रभागेत विसर्जनही करण्यात आल्या मंदिर परिसरातून कॉरिडॉर विरोधाची मोहीम अधिक तीव्र होताना दिसत आहे पंढरपूर कॉरिडॉरसोबत मंदिरे अधिग्रहणाचा एकोणीसशे त्र्याहत्तरचा कायदा रद्द करून मंदिर सरकार मुक्त व्हावे अशी ही मागणी आता मंदिर परिसरातील स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांकडून होताना दिसत आहे एकंदर देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्टला पंढरपुरातून थेट विरोध होताना दिसत आहे आमच्यावर देऊळ भागात तीन आघात झालेले आहेत पहिला आघात एकोणीसशे त्र्याहत्तरचा कायदा करून हित्रया... बऱ्याच जणांना नव्हे ऐंशी टक्के लोकांना बेघर केलेलं आहे उपाशी मारलेला आहे दुसरा झाला एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मास्टर प्लॅन त्या मास्टर प्लॅनमध्ये महाराष्ट्र मा शासनाने नगरपालिकेने उत्पन्न मिळवलेलं आहे घरदारं पाडून उदाहरणार्थ एक जणाचं घर गेलं हजार रुपये त्याला कॉम्पिटिशन दिलं पाडायला पाचशे रुपये घेतले आणि मागच्याचे दोन हजार रुपये घेतले म्हणजे एक हजार रुपये त्या प्रत्येक प्रॉपर्टी मागे नगरपालिकेनं मिळवलेले आहेत पर्यटन निवास नाही कुठल्या विकासाच्या योजना नाही दर दहा वर्षानं पाच वर्षानं आम्हाला टेन्शन आले आहे आता हा कॅरिडोर येत आहे विश्व हिंदू परिषदेच्या आमच्या माध्यमातन आम्ही मुळात रोगाशी जाण्याशी ठरवलेलं आहे हा रोग म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तर चा कायदा आहे काय आंदोलन केलं या, के या त्र्याहत्तरच्या कायद्यामुळे आम्हाला विविध रोग झडत आहेत उदाहरणार्थ मास्टर प्लॅन कॅरिडोर डी पी पीपी टी पी हे आम्हाला रोग जडत आहेत आज आम्ही काल नगरपालिकेत प्लॅन दाखवला आम्ही इतके दिवस आंदोलन केले नव्हते काय आम्हाला हातात आलं नाही तोपर्यंत दाखवला नाही हा सुद्धा नगरपालिकेने नकाशा माग दोन वर्षाचा जुना होता त्याच्यावरच जरी मारून मारून आमच्या समोर ठेवलेला आहे तो पण अधिकृत नाही आहे वारंवार अधिकृत काहीही नसताना सोलापूर जिल्ह्यातनं कलेक्टर साहेबांना तीन अधिकारी नेमून आमच्यावर दहशत निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत आम्ही आता सध्या कालच एक आमची व्यापारी जी आई वारली टेन्शननं तिला हृदयविकाराचा झटका झाला म्हातारी मिली आमचे दर वेळेला तुमच्या शासनाच्या विकासामुळे आमचे जीव जात आहेत आम्हाला ह्याच्यापेक्षा गंभीर विचार करावा लागणार आहे हे सर्व कॅरिडोरचा नकाशा नोटीसा आणि जुलमी त्र्याहत्तरचा कायदा खास विशिष्ट लोकांसाठी केलेला किंवा आज आम्ही चंद्रबागेला स्वाधीन करत आहे चंद्रभागेला विनंती करत आहे की हा पुढं आंध्रामार्फत बंगालच्या जा उपसागरात जाऊ दे एवढीच पंढरीनाथ पुढे प्रार्थना बोला, बोला।